माझं नाव सचिन प्रभाकर ठोंबरे. माझ्या आईचं नाव लता प्रभाकर ठोंबरे. माझ्या आईच्या नावानं JSW कंपनीला 20 गुंठे रजिस्ट्री दिली होती. बारुळगावचा रहिवासी आहे. माझी शेती बारुळ शिवारामध्ये आहे. तरी कंपनीनं 20 गुंठ्याच्या ऐवजी 30 ते 35 गुंठ्यामध्ये रस्ता केलेला आहे आणि रस्ता करून ते करून त्या रस्त्यामध्ये मुरुम खडू टाकून माझ्या शेतीमधले 5 मोठमोठी झाडे कापलेली आहेत. आणि
ती कुठली कुठली कंपनी आहे?
JSW renewable पवनचक्की. मग ते त्याच्याबद्दल मी चौकशी केली, झाडं का बरं तोडा लागलात, तर त्या लोकांनी मला कारण न सांगता डायरेक्ट हाणामारी करायला सुरुवात केली.
मग त्यांनी तुम्हाला सांगितलं होतं किती किती तुमच्याकडे मागितली होती जागा?
जागा त्यांनी 20 गुंठे मागितली होती, पण त्यांनी अतिक्रमण 35 गुंठ्यामध्ये अतिक्रमण केलं.
आणि तुम्ही किती आणि 20 गुंठ्याचे पैसे दिलेत.
20 गुंठ्याचे पैसे त्यांच्या नियमाप्रमाणे 3 लाख रुपये पोचलेत मला.
बरं. आणि आता अतिक्रमण करून त्यांनी 35 गुंठे घेतलेले आहेत, वरची 15 गुंठे जास्त घेतलेत.
हां, अतिक्रमण करून जास्ती 15 गुंठे घेतले.
घेतली तर घेतली आणि त्याच्यात तुम्हाला झाडं वगैरे पण कापली.
झाडं वगैरे कापून ते कापून माझा सोयाबीनचा ढिगारा होता आणि ते सोयाबीनचा ढिगारा पेटवून देऊन त्याच्यावर माझे PVC आपल्या शेतातले पाईपलाईनची पाईप होती, ते पाईपलाईनची पाईप पण जाळून टाकले आणि मोठं ताडपत्री पण जाळून टाकले.
मग ते जे कंपनीचे जे ऑनर आहेत, जे शेठ आहेत, त्यांचं नाव माहिती आहे का?
त्या अंकित मिश्रा म्हणून अधिकारी आहेत आणि त्यांचा मधला एक दलाल आहे पवार, दादा पवार म्हणून,
ते कुठे राहतात? ते पण तिकडेच राहतात का?
ते तुळजापूरलाच राहतात ते. हां,
तुळजापूरला राहतात. मग तुम्हाला आता त्याच्यावरती काय कारवाई? तुम्ही कुठे गेलेलात? कुठल्या पोलीस स्टेशनला गेलेलात? कुठल्या SP कडे गेलेलात?
मी SP ऑफिसला गेलेलो धाराशिवला.
हां,
तिथून मला त्यांनी सांगितलं आम्ही कळवू तुळजापूर पोलीस स्टेशनला, तुम्ही सिव्हिलला जाऊन उपचार घ्या म्हणले.
बरं.
हां
मग तिकडच्या PSIचं ऑफिसचं सरांचं नाव वगैरे काय आहे का? ज्यांना तू तुझे कागद दिली, लेटर दिलं, लिहून लिहून देतात ना, मग ते त्याची कॉपी तू घेतलेलीस का?
हां, नाही, पहिला त्यांनी सांगितलं की मला उपचार महत्त्वाचे, तुम्ही पहिला उपचार घ्या, तुमच्याकडे अधिकारी येतील जबाब घेण्यासाठी. मी
मग आज हे तुझा कितवा दिवस आहे इकडे?
आज दुसरा दिवस आहे.
मग आजपर्यंत कोण आलं?
आज तुळजापूरचे आलेले आहे, पण त्यांनी माझा जबाब घ्यायला टाळाटाळ केली, कारण ते म्हणले तू SP ऑफिसला गेलेला तिकडेच जा, तुझा जबाब ती SP office घेतील.
बरं बरं.